गळफास घेऊन व्यक्तीने केली आत्महत्या. पीडित कुटुंबानं पोलिसांवर केले गंभीर आरोप. गरिबांनी न्याय मागायचा तरी कोणाकडे? साहेब, तुम्ही वेळीच कारवाई केली असती तर माझे पती बचावले असते. दौंड तालुक्यातील बिरोबावाडी येथे धक्कादायक घटना घडली आहे. मुलाच्या प्रेम प्रकरणात त्याच्या सासरच्या लोकांनी दबाव दिल्याने मुलाचे वडील अनिल सोपान गावडे यांनी आत्महत्या केली आहे, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. या अगोदर नऊ मे रोजी मुलाने देखील विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये त्यांनी त्रास देणाऱ्या व्यक्तींसह पोलिसांचे नाव देखील लिहिले आहे. घटनेस पाटस पोलीस यांनी योग्य ती कारवाई केली असती तर त्यांचा जीव वाचला असता, असे मृत व्यक्तीच्या पत्नी व त्यांच्या मुलाने मत व्यक्त केले. पोलिसांनी योग्य ती कारवाई करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी आता पीडित कुटुंबांनी केली आहे. ट्वेंटी फोर दक्ष महाराष्ट्र सह ज्योती गायकवाड, पुणे.
मी विवेक गावडे, राहणार बिरोबावाडी. आर बिरोबावाडीतीलच अर्पिता चौरे म्हणून मुलगी होती, तिच्यासोबत माझे प्रेम संबंध होते. या प्रेम संबंधातून आम्ही लग्न करायचे ठरवले. तिची पूर्णपणे सहमती होती लग्न करायला. आम्ही आळंदी येथे जाऊन लग्न केले. लग्न केल्यानंतर आम्ही एक महिनाभर बाहेर राहिलो. बाहेर राहिल्यानंतर ना पाटस पोलीस स्टेशनमध्ये जबाब दिला तिने, माझ्यासोबत नांदण्याचा जबाब दिला. तिथं तिच्या समक्ष वडील होते, त्यांनी मान्य केले, आम्हाला मान्य म्हणून तिथे मिटून टाकले. त्यानंतर ना तिचे चुलते आमच्या घरी आले. घरी आल्यानंतर ना माझ्या वडिलांना धमकी दिली. त्यानंतर ना माझे वडील फ- फार घाबरून गेले. असं असून पण माझे वडील व माझे काका तिला आणण्यासाठी घरी गेले. घरी गेल्यानंतर ना तिची आई ज्योती उत्तम चौरे, उत्तम चौरे, गंगूबाई खारतुडे व विद्याधर पोमने यांनी माझ्या वडिलांना दमदाटी केली. दमदाटी करून त्यांना मारहाण करण्याची धमकी दिली. त्यानंतर ना आम्ही पाटस चौकीत गेलो कंप्लेंट द्यायला. तिथे शेख साहेब होते, त्यांनी माझी कशी दखल घेतली नाही. मला डायरेक्ट म्हणले, मी तुझ्या घराला राखण राहू का? शेख साहेबांनी माझी कसलीच दखल नाही घेतली. आज माझे वडील गेले, याला शेख साहेब जबाबदार व चौरे कुटुंब जबाबदार आहे. यांच्या मानसिक त्रासाने माझे आज वडील माझ्यापाशी नाहीत. मला न्याय भेटला पाहिजे. मला त्यांनी योग्य ती मदत केली पाहिजे. प्रशासनाला एवढीच विनंती आहे.
वडिलांनी अ, आत्महत्या कशी केली?
वडिलांना त्यांनी खूप मानसिक त्रास दिला. जे माझे वडील गेले आज ते चौरे कुटुंब जबाबदार आहे माझ्या वडिलांच्या या करण्यामागे.